आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
दोंडाईचा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली आहे. ही बैठक शहराचे माजी नगर उपाध्यक्ष काकासाहेब रामभाऊ माणिक यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आली होती. बैठकीस धुळे जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मार्गदर्शन केले, तर प्रमुख उपस्थिती होती डॉक्टर दिनेशजी बच्छाव यांची. आगामी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक विशेष महत्त्वाची ठरली. युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव राहुलदादा माणिक यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. बैठकीत निवडणूक तयारी, संघटन बांधणी आणि प्रचार धोरणावर सविस्तर चर्चा झाली. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी महाविकास आघाडीच्या एकजुटीचा संदेश दिला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की महाविकास आघाडी आमचा मित्रपक्ष आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष 26 जागांवर उमेदवार देणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. बैठकीत शहरातील विविध विभागांचे जबाबदार पदाधिकारीही उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी निवडणुकीत विजय मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. दोंडाईचा शहरात पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा संदेश देण्यात आला. काँग्रेस पक्षाने विकास आणि पारदर्शक कारभाराचे आश्वासन दिले आणि या बैठकीतून येणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला आहे.
म्हणून आजची ही तातडीची मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. जे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी आजच आपले बायोडाटा असतील किंवा आपले पक्षांकडे फॉर्म भरायचे जी प्रोसिजर आहे ती संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण करून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला महाविकास आघाडी बरोबर चर्चा करत असताना आपले आणि त्यांचे उमेदवार असं एकत्रित निवडणूक जर लढवायची असेल तर त्या अनुषंगाने आपल्याला तयारी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आघाडी करत असताना आपल्याबरोबर जे पण आघाडीचे उमेदवार असतील तो आघाडीचा धर्म आपल्याला पाळावा लागणार आहे. म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट असेल, इतर आपले मित्रपक्ष असतील, त्यांच्याबरोबर आपले जे जे उमेदवार आपल्याबरोबर आहेत त्यांच्याबरोबर आपण निवडणूक लढू. आणि
धरणगावातील मातोश्री नगरमध्ये गजानन महाराज पालखीचे आगमन. धरणगाव शहरातील मातोश्री नगर परिसरात कांतीलाल धनराज पाटील यांच्या निवासस्थानी श्री गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने संपन्न झालं. या प्रसंगी कॉलनीतील सर्व नागरिक, महिला वर्ग आणि मित्रपरिवार यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. गजानन महाराजांच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजराने, भजन कीर्तनाच्या सुरांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. सोहळ्याच्या वेळी DR Patil, DG Patil, Dhanraj Patil, Abhijit Patil, Arvind Patil, Panjabrao Patil, Kiran Agnihot यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी भिलाली येथून श्री गजानन महाराजांची पालखी शेगावकडे प्रस्थान करते. त्याच परंपरेचा एक भाग म्हणून या वर्षीही मातोश्री नगर येथे पालखीचे स्वागत करण्यात आले.
वेली परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास. शिवसेना म्हणजेच शिंदे गटात जाहीर प्रवेश. अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाम व वालंबा येथील काँग्रेस आणि भाजप पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना म्हणजेच शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी सदस्य कालूसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, सिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी सदस्य भरत विजात वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, तसेच डाम वालमचे वनसिंग होमा पाडवी, दिवल्या जालमा राऊत, बोंडा झेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग साया पाडवी आदीसह यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनीही प्रवेश केला. याप्रसंगी आमदार आमशादादा पाडवी यांनी नव्या कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले. कार्यक्रमाला शिवसेना नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, उपप्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग दादा पाडवी, चिवल उतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्यादादा वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोन्यादादा वळवी, चंद्रसिंग वळवी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ देण्याचे आवाहन करत जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थ ठरवीन असे.